लक्ष येते. मग अशी काय बघितलं होतं आपण की फाईलचं नाव चेंज कसं करायचं, फाईल किंवा फोल्डरचं नाव कसं चेंज करायचं. आता त्याच्या पुढची स्टेप बघूया की फाईल किंवा फोल्डरला डिलीट कसं करायचं. काय पाहणार आहोत आपण आता? फाईल किंवा फोल्डरला डिलीट करायचं. नोट्स लिहून घेतल्यात ना सर्वांनी? नसले तर लिहून घ्या प्रथम एकदा. आता काय करायचं, फाईल किंवा फोल्डर डिलीट करायचं आणि नंतर काय करायचं पुढे इथे, जेव्हा आपण फाईल किंवा फोल्डर डिलीट करतो त्यावेळी काय लिहिलं ते पुढे, deleted file first goes to recycle bin. म्हणजे जेव्हा आपण फोल्डर किंवा फाईल डिलीट करतो त्यावेळी ते सर्वप्रथम कुठे निघून जातात? रिसायकल बिनमध्ये, बरोबर आहे. मग आपण काय करू शकतो, we can restore that file. म्हणजे काय, तर जी रिसायकल बिनमध्ये फाईल केली असते, बरोबर ना, ती फाईल रिसायकल बिनमधून काय करू शकतो, पुन्हा आणू शकतो. कुठे येते पुन्हा फाईल ती, जिथून डिलीट केली होती त्या ठिकाणी. आज आपण कोणतेही दोन ऑप्शन बघणार आहोत. कोणते? फाईलला डिलीट करायचं, बरोबर आहे, नीट लक्ष द्यायचे. आता समजा आता ही फाईल आहे माझी, मी फाईल जर का डिलीट केली तर डिलीट केली तर कुठे निघून जाणार ती फाईल? रिसायकल बिनमध्ये. म्हणजे जरी माय कॉम्प्युटरवरून डिलीट केली फाईल तर ती फाईल निघून कुठे जाणार? रिसायकल बिनमध्ये निघून जाणार, बरोबर आहे. पण समजा इथे बघा, मी रिसायकल बिन ओपन करतो. हॅलो, या मी डिलीट केलेल्या फाईल आहेत, या ज्या फाईल आहेत त्या काय आहेत, डिलीट केलेल्या फाईल आहेत, बरोबर आहे. मग इथून समजा मी फाईल डिलीट केली, म्हणजे रिसायकल बिन म्हणजे काय, तर जशी आपली कचरा कुंडी असते घरामध्ये त्या टाईपमध्येच आहे. समजा मी इथून एखादी फाईल डिलीट केली तर ती सर्वप्रथम कुठे येणार? रिसायकल बिनमध्ये. मी रिसायकल बिन ओपन करतो एंटर करून. मग आता फाईल रिसायकल बिनमध्ये आहे ना, पण समजा मी इथून पूर्ण फाईल डिलीट केली तर आपल्याला फाईल मिळणार का? नाही मिळणार. ती फाईल आपल्याला पूर्ण मिळणार का? नाही मिळणार. जोपर्यंत फाईल रिसायकल बिनमध्ये आहे तोपर्यंत आपण काय करू शकतो, तिला रिस्टोअर म्हणजे पुन्हा मागे आणू शकतो. जिथून डिलीट केले फाईल तिथेच पुन्हा फाईल ती रिस्टोअर करू शकतो. कळतं एवढं? आता प्रथम काय पाहू आपण, एखादी फाईल डिलीट करू. समजलं? समजा ही पेप्सी नावाची फाईल आहे, इथे बघू आपण पेप्सी नावाची फाईल दिसते का कुठे? नाही दिसत आहे. शोधण्यासाठी काय करणार, क्लिक करून काय टाईप करायचं, पी टाईप करायचं. आहे का इथे पेप्सी नावाची फाईल? नाही आहे, बरोबर आहे. मग इथून मी क्लोज केलं. आता काय करायचं, मला फाईलला डिलीट करायची आहे. कोणती फाईल डिलीट करायची आहे? पेप्सी नावाची. मग कसं लिहून दिले बघा जरा डिलीट करण्यासाठी, delete the file or folder. पहिला काय ओपन करणार आपण? कॉम्प्युटर, बरोबर आहे. सर्वप्रथम काय ओपन करणार आपण? कॉम्प्युटर. पण त्याच्या आधी एक स्टेप लक्षात घ्या. हा दिसतोय रिसायकल बिन. आता हे रिसायकल बिन ओपन केला मी, समजा याच्या आतमध्ये बऱ्याचशा फाईल दिसत आहेत. मला या सगळ्या फाईल डिलीट करायच्या, म्हणजे रिसायकल बिनला काय करायचं आहे, एकदा क्लिअर करायचं आहे, एम्प्टी करायचं आहे. कसं करणार मग? इथून दिसतंय ते एम्प्टी रिसायकल बिन, बरोबर आहे. सर्वप्रथम रिसायकल बिनला एकदा एम्प्टी करून घ्या, किंवा दुसरा वे काय आहे, फाईलमध्ये जायचं आहे, Empty recycle bin. एम्प्टीचा अर्थ काय की जेवढ्या रिसायकल बिनमध्ये फाईल आहेत त्या सर्व फाईल आपण पहिल्या काय करणार? डिलीट करणार. कसं करणार? फाईलमध्ये जाऊन एम्प्टी रिसायकल बिन. तो विचारतोय are you sure, आपल्याला खरोखर ज्या 16 फाईल डिलीट करायच्या आहेत का? मग डिलीट करण्यासाठी काय करायचं? मी इथून येस केलं, झालं डिलीट. आता इथून मग काय केलं? क्लोज केलं, बरोबर आहे. आता जरा रिसायकल बिन ओपन करा एकदा. सिलेक्ट करून काय केलं? एंटर केलं. आता रिसायकल बिनमध्ये फाईल आहे का? नाही आहे फाईल. मी सर्वप्रथम फाईल डिलीट का करून घेतल्या? कारण आपल्याला फाईल आली लगेच कळेल, कळेल ना? रिसायकल बिनमध्ये आपण जेव्हा फाईल डिलीट करणार त्यावेळी इथे फाईल आली लगेच कळून येईल की रिसायकल बिनमध्ये फाईल आली म्हणून. हां, मग आपण काय करायचं? आता फाईल डिलीट करायची आहे ना. कोणती फाईल डिलीट करायची आहे? पेप्सी नावाची फाईल डिलीट करू. बोलू जरा कशी डिलीट करणार? नोट्स ओपन करा आणि जसे लिहून दिले तसं वाचत जायचं आहे. सर्वप्रथम काय सांगितलं आहे? कॉम्प्युटर ओपन करायचा. दिसतोय कॉम्प्युटर. नंतर कुठे यायचं आहे? सी ड्राईव्ह किंवा डी ड्राईव्ह. म्हणजे आपल्याला जी फाईल डिलीट करायची ती सिलेक्ट करा पहिली. इथून सिलेक्ट केला सी ड्राईव्ह. नंतर कोणता फोल्डर ओपन करणार? प्रसाद नावाचा तो फोल्डर ओपन केला. नंतर दिसते पेप्सी नावाची फाईल, तिला काय करायचं आहे? रिस्टोर, डिलीट करायचे ना. मग डिलीट कसं करणार? दिसते ते फाईल, एक तर फाईलमधून जाऊन काय करणार? डिलीटवरती क्लिक करायचं, बरोबर ना? फाईलमध्ये असणार डिलीट ऑप्शन किंवा ऑर्गनाईजमध्ये पण डिलीट बटन असणार आहे ते डिलीट बटन. किंवा दुसरा वे काय आहे? डेस्कटॉपवरती दिसतंय डिलीट नावाचं बटन, मिळालं का? डेस्कटॉपवरती 4 एरोच्या वरती आहे बघा डिलीट नावाचं बटन, ते डिलीट बटन दाबायचं. ते डिलीट बटन दाबलं तरी फाईल डिलीट होऊ शकते. सध्या मी इथून मेनूमधून जातो, कुठे क्लिक करणार आहे? फाईल डिलीट झालं. तो विचारतोय खरोखर ही फाईल डिलीट करायची आहे का? म्हणजे डिलीट केली तर कुठे जाणार ही फाईल? रिसायकल बिनला. तर आपल्याला डिलीट करायची आहे ना फाईल, मग डिलीट करण्यासाठी काय करणार? इथून येसवरती क्लिक केलं, झाली फाईल डिलीट. आता बघा जरा सी ड्राईव्हमध्ये प्रसाद नावाच्या फोल्डरमध्ये फाईल आहे का? बघा मी बॅक केलं एकदा, हा प्रसाद फोल्डर ओपन करतो. बघा आहे का फाईल याच्यामध्ये? नाही आहे, बरोबर आहे. मग मी काय सांगितलं होतं, ज्यावेळी आपण फाईल डिलीट करणार, बरोबर आहे, जी फाईल आपण डिलीट करतो ती डिलीट केली फाईल पहिली कुठे जाते? रिसायकल बिनमध्ये. मग आपण आता ही फाईल जी डिलीट केली ती फाईल कुठे मिळणार आपल्याला? रिसायकल बिनमध्ये. मग रिसायकल बिन ओपन करा, सिलेक्ट करून काय केलं? इंटर, झालं रिसायकल बिन ओपन. आता बघा आले इथे पेप्सी नावाची फाईल, कळालं?
दिसतंय ते पेप्सी नावाची फाईल, ती सिलेक्ट करा. आता इथून मी जर का डिलीट बटन दाबलं तर काय होणार? ही फाईल परमनंटली डिलीट होणार, बरोबर ना? इथून पण मी जर का डिलीट बटन दाबलं तर काय होणार? इथून ही फाईल डिलीट केली तर परमनंटली डिलीट होणार. म्हणजे ही फाईल पुन्हा आपल्याला कधी मिळणार का? नाही मिळणार. मग मी काय केलं, ही फाईल सिलेक्ट केली, नंतर कुठे यायचं आहे, फाईल किंवा हे दिसतो रिस्टोअर this item. रिस्टोअरचा अर्थ काय की फाईल डिलीट कुठून केली आपण, तर सी ड्राईव्हमधून प्रसाद फोल्डरमधून डिलीट केले. मग रिस्टोअर केली तर काय होणार, ही फाईल पुन्हा तिथेच जाणार, सी ड्राईव्हमध्ये प्रसाद फोल्डरमध्ये. मग बघा, एक तर इथे रिस्टोअरवरती क्लिक करायचं किंवा फाईलमध्ये रिस्टोअर म्हणून ऑप्शन असणार, बरं ना? इथून डिलीट केलं तर फाईल परमनंटली डिलीट होणार. आता मी काय करतो, तर फाईलमधून रिस्टोअरवरती क्लिक केलं. आता आहे का रिसायकल बिनमध्ये फाईल? नाही आहे. मग ही फाईल कुठे गेली असणार आता? जिथून डिलीट केली तिथेच. कुठून डिलीट केली आपण? कॉम्प्युटरमध्ये गेलो होतो सी ड्राईव्हमधून, आणि कुठून डिलीट केली होती? प्रसाद फोल्डरमधून. आहे का प्रसाद फोल्डरमध्ये फाईल? नव्हती फाईल. आता ओपन करा जरा एकदा, सिलेक्ट करून इंटर बटन दाबलं, आली ते फाईल. कळालं फाईल कशी रिस्टोअर करायची? आता याला काय केलं मी, क्लोज केलं, बरोबर आहे. अशी दुसरी कोणती फाईल डिलीट करायची मला? रिझ्यूम नावाची फाईल डिलीट करायची आहे. ती कुठे आहे? डी ड्राईव्हमध्ये सरनेम फोल्डरच्या आतमध्ये आहे, मोरे फोल्डरच्या आतमध्ये. मग ती फाईल डिलीट करू आपण. कशी डिलीट करणार? कॉम्प्युटर, नंतर कुठे जाणार? डी ड्राईव्ह, नंतर कुठे जाणार? दिसतोय मोरे नावाचा फोल्डर, मिळाली फाईल, सिलेक्ट करा आणि कोणतं बटन दाबणार? कीबोर्डवरती आहे ना डिलीट नावाचं बटन, किंवा फाईल किंवा ऑर्गनाईज आहे ना. इथून काय केलं मी, डिलीट, बरोबर. विचारतोय खरोखर डिलीट करायची आहे का? डिलीट करण्यासाठी काय करणार? येस. इथून डिलीट केली की फाईल कुठे निघून जाणार? रिसायकल बिनमध्ये. इथून येस केलं मी, झाली फाईल डिलीट. आता याला काय करायचं आहे? क्लोज करायचं. झालं. आता हीच फाईल मला पुन्हा घेऊन यायचं आहे, बरोबर ना? आता ती सरनेम फोल्डरमध्ये, मोरे फोल्डरमध्ये फाईल आहे का बघा जरा इथे जाऊन. कॉम्प्युटर, डी ड्राईव्ह, आपला हा फोल्डर आहे ना, बघा आहे का फाईल? नाही आहे. मग ती फाईल मला पुन्हा आणायची आहे. मग आपण काय करणार? आपण रिसायकल बिन ओपन करणार, बरोबर आहे. काय ओपन करणार आपण? Recycle bin. कसं ओपन करणार?
हां, दिसते ते डेस्कटॉपवरती रिसायकल बिन नावाचं फोल्डर है ना. रिसायकल बिन सिलेक्ट करून काय केलं? इंटर केलं. दाखवते रिझ्यूम नावाची फाईल, बरोबर आहे. सिलेक्ट केली रिझ्यूम नावाची फाईल. आता मी इथून जर का डिलीट केली तर फाईल काय होणार? परमनंटली डिलीट होणार. ती फाईल आपल्याला पुन्हा मिळणार का? नाही मिळणार. मग ही फाईल मला पुन्हा घेऊन यायचं आहे. कुठे घेऊन यायचं आहे? जिथून डिलीट केली होती तिथून, म्हणजे डी ड्राईव्हमध्ये मोरे फोल्डरमध्ये. मग ती कशी आणणार? फाईल काय करणार इथून? रिस्टोर. बघा झाली रिस्टोर. आता बघण्यासाठी कुठे जातो आपण? माय कॉम्प्युटर ना. मग पुन्हा इथून क्लोज करायची जरुरी आहे का? डायरेक्टली इथून जाऊ शकतो आपण. कुठे जाणार? कॉम्प्युटर, नंतर कुठे जाणार? डी ड्राईव्ह, नंतर मोरे नावाचा फोल्डर होता. बघा आली ही फाईल. कळलं एवढं? समजतंय? आपण काय केलं होतं? फाईल डिलीट केली होती. काय डिलीट केलं होतं आपण? फाईल डिलीट केल्या दोन्ही, आणखीन रिस्टोर केल्या, बरोबर आहे. पण सध्या आता मी काय बघतो की मला फोल्डरच डिलीट करायचं समजा, समजतंय ना? सी ड्राईव्हमध्ये जो प्रसाद नावाचा फोल्डर आहे तो फोल्डरच डिलीट करायचा आहे. पण फोल्डर डिलीट केलं तर काय होणार की फोल्डरच्या आतमध्ये जेवढ्या पण फाईल असतील किंवा फोल्डर असतील ते सर्व डिलीट होऊन जाणार, बरोबर आहे. मग सध्या आपण काय बघू की प्रसाद नावाचा फोल्डर डिलीट करून बघू. कसा डिलीट करायचा बघा जरा. काय ओपन करणार पहिलं? कॉम्प्युटर, नंतर सी ड्राईव्ह, नंतर दिसतोय प्रसाद नावाचा फोल्डर. आता हा फोल्डर डिलीट करायचा आहे. मग हा फोल्डर ओपन करणार का? नाही ओपन करायचा आहे. फक्त फोल्डरला काय करायचं आहे? सिलेक्ट करायचं आहे. कळलं एवढं? नंतर कुठे जाणार? फाईल, कुठे जाणार आहे? डिलीट. तो विचारतोय खरोखर फोल्डर डिलीट करायचं आहे का? येस करायचं. आता बघा जरा सी ड्राईव्हमध्ये आहे ना प्रसाद नावाचा फोल्डर आहे का? नाही आहे. हा फोल्डर डिलीट झाला ना, त्याला काय केलं मी आता क्लोज केलं. आता फोल्डर कुठे गेला असणार? रिसायकल बिनमध्ये. ओपन करा रिसायकल बिन, दाखवते प्रसाद नावाचा फोल्डर. आता हा फोल्डर मला पुन्हा तिथेच टाकायचा आहे. कुठे घेऊन यायचा पुन्हा? सी ड्राईव्हमध्ये. मग मी काय करणार, सिलेक्ट करून रिस्टोर दिस आयटमवरती क्लिक करा. गेला फोल्डर. कुठे मिळणार फोल्डर आता आपल्याला? कॉम्प्युटर. आणि डिलीट कुठून केला होता? सी ड्राईव्हमधून डिलीट केला होता. आला प्रसाद नावाचा फोल्डर. कळाला एवढेपर्यंत? काय काय केलं बघा जरा इथे आपण. पहिले काय केले, एक एक फाईल डिलीट केली. मग डिलीट केल्यानंतर फाईल कुठे गेली होती? रिसायकल बिनमध्ये, बरोबर ना? डिलीट केल्यानंतर फाईल कुठे गेली होती? रिसायकल बिनमध्ये. मग रिसायकल बिनमध्ये जाऊन काय केलं आपण, ती फाईलला रिस्टोर केलं. कळतंय? पण सर्वप्रथम काय केलं होतं, रिसायकल बिन ओपन करून काय केलं होतं, त्याला फाईलमध्ये गेलो होतं आणि काय क्लिक केलं होतं? Empty recycle bin. सर्वप्रथम एम्प्टी करायचं रिसायकल बिनला. काय एम्प्टी करायचं आहे? कारण जे आपण फाईल डिलीट करणार ते आपल्याला डायरेक्टली ते शो करणार.
नाही तर काय होईल, समजा रिसायकल बिनमध्ये जास्त फाईल असतील तर फाईल डायरेक्टली आपल्याला मिळणार नाही कुठे आहे ती, कळेल. म्हणून सर्वप्रथम काय करा, रिसायकल बिनला एम्प्टी करा. कराल एवढी प्रॅक्टिस, एक एक फाईल किंवा फोल्डर डिलीट करा आणि डिलीट केल्यानंतर पुन्हा रिसायकल बिनमधून रिस्टोअर करून बघा. कराल एवढी प्रॅक्टिस, करा एवढी प्रॅक्टिस.